मित्रांनो, गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे राजकारण सुरू आहे ते आपण सगळ्यांनी बघितलं. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की शिवसेनेसारख्या एक केडर बेस असणारी आणि ग्राउंडवरती अत्यंत मजबूत असणारी पॉलिटिकल पार्टीची दोन शकलं झाली आणि त्यानंतर या शिवसेनेवरती वर्चस्व दाखवण्यासाठी Eknath shinde असेल किंवा uddhav thakrey या दोन्ही नेत्यांकडून मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. मग ती रस्त्यापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई गेली. याचबरोबर शिवसेनेने दोन्ही शिवसेनेकडून आपल्याकडं नेते वळवण्याचा, आपल्याकडून नेते फोडण्याचा किंवा दुसऱ्या गटातल्या नेत्यांवरती पॉलिटिकल वार प्रतिवार करण्याची स्पर्धा आपण गेल्या अडीच वर्षामध्ये बघितली आणि आपण आताही बघतोय. पण मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट होता तो म्हणजे शाखा. म्हणजे शिवसेनेचे दोन शकलं पडल्याच्या नंतर स्थानिक जे शिवसेनेचे शाखा प्रमुख असेल किंवा स्थानिक जे शिवसेनेचं ग्राउंडवरचं केडर असेल, दोन्ही पॉलिटिकल पार्ट्यांचं, दोन्ही गटांचं, यांच्यामध्ये या शिवसेनेच्या शाखेवरून प्रचंड संघर्ष झाला. खास करून मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि कोकणातला काही भाग जिथं शिवसेनेची प्रचंड ताकद ग्राउंडवरती आहे, या शाखेमुळं प्रचंड या दोन्ही पक्षांमध्ये, दोन्ही गटांमध्ये संघर्ष झाला. तो अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. कारण शिवसेनेच्या राजकारणामध्ये किंवा शिवसे शिवसेनेच्या जे स्ट्रक्चर बाळासाहेबांनी जे तयार केले त्यामध्ये शाखेचा खूप महत्त्व आहे शाखेला. कारण जे कामं एखाद्या लोकप्रतिनिधीकडे होत नाही ते कामं या शिवसेनेच्या शाखेत होत असतात आणि शिवसेनेच्या शाखेमुळंच मुंबई महानगरपालिका किंवा मुंबई, ठाणे, पुणे हे जे शहरी पट्टा आहे या शिवसेनेच्या शाखेमुळं शिवसेनेची ताकद जी आहे ही या शहरामध्ये होती. ज्या शाखेसाठी शिवसेनेचे ग्राउंडच्या कार्यकर्त्यापासून तर शीर्ष नेतृत्वापर्यंत दोन्ही गटाचे भांडत होते, आता महाराष्ट्रामध्ये अशी एक शाखा आहे की ह्या शाखेवरती हे दोन्ही गटाचे नेते एकत्र काम करणार, म्हणजे shiv Sena U B T आणि Eknath shinde यांच्याकडे जो Shiv Sena आहे ती. म्हणजे अडीच वर्ष जे भांडणारे लोक आहेत ते आता एका शाखेवर तरी एकत्र आलेत. आता ही शाखा जी आहे ही शाखा रत्नागिरीची आहे. काही दिवसापूर्वी रत्नागिरीचे शिवसेनेचे तालुका प्रमुख होते बंड्या साळवी, uddhav thakrey गटाचे. त्यांनी काय केलं की Shiv Sena Eknath shinde यांच्याकडे त्यांनी प्रवेश केला. Eknath shinde यांच्याकडे प्रवेश केल्याच्या नंतर uddhav thakrey यांनी जे उपतालुका प्रमुख होते घोसळकर यांना तालुका प्रमुख केलं. पण या दोन्ही नेत्यांनी जे त्यांचं ऑफिस होतं, जी त्यांची शाखा होती रत्नागिरीमधली, त्या शाखेवरती दावा केला. आणि या दोन लोकांनी जे अडीच वर्षाचे जे राजकारण महाराष्ट्रामध्ये चाललं आहे ना, आणि जे पुढारी आपापल्या पद्धतीने आपलं आपला नॅरेटिव्ह सेट करतायत, त्या सगळ्यांवरती यांनी चपराक दिली. या दोघांनी समन्वयमध्ये साधला आणि ही जी शाखा आहे रत्नागिरीची, या शाखेने एक नवीन पायंडा पाडला राजकारणामध्ये की एकामेकाच्या विरोधामध्ये अडीच वर्ष या दोन गटांमध्ये विस्तवही जात नाही. या दोन गटाचे शीर्ष नेतृत्व एकही संधी टीका करायची सोडत नाही. त्या दोन्ही गटांचे जे स्थानिक नेते आहेत रत्नागिरीचे, बंड्या साळवी आणि शिवसेनेचे जे युवाटाचे तालुका प्रमुख आहेत घुसाळकर, हे दोन्ही नेत्यांनी मध्ये समन्वय साधला आणि ही जी शाखा आहे रत्नागिरीची, या शाखेतून आता shiv Sena उबाठा आणि Eknath shinde यांची Shiv Sena या दोन्ही पक्षांचं काम हे एकाच शाखेमधून चालणार आहे. म्हणजे एकीकडं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चाललं आहे, आपण सगळे बघत आहात की कशा पद्धतीने आपल्याकडे गेल्या अडीच वर्षामध्ये राजकारणाचा अख्खा चिखल झाला आहे. एवढी स्पर्धा, खास करून एकामेकाच्या जिरवण्यामध्ये हे पॉलिटिकल पार्ट्या किंवा पुढारी यांना जास्त इंटरेस्ट असतो लोकांच्या कामापेक्षा. आता ह्याच रत्नागिरीसारख्या एक शिवसेनेच्या शाखेने एक नवीन पायंडा महाराष्ट्रासमोर पाडला आहे की लोकांच्या समस्येसाठी, लोकांसाठी, लोकांच्या कामासाठी आपापसातले हेवेदिवे विसरून की ज्या शिवसेनेच्या शाखेवरती प्रचंड विश्वास हा सर्वसामान्य माणसाचा होता, तो विश्वास या रत्नागिरीच्या शाखेकडे बघून पुन्हा एकदा प्रस्थापित होतो की काय आता असं वाटायला लागले. आणि चांगला पायंडा, भांडणं एकीकडे शीर्ष नेतृत्व करत असताना सुद्धा ग्राउंडच्या केडरनी एक दुसऱ्याबरोबर न भांडता, एकामेकाचे डोके न फोडता हा मधला मार्ग काढला आणि एकाच ऑफिसमधून, एकाच शाखेमधून ह्या दोन पॉलिटिकल पार्ट्यांचे किंवा ह्या दोन गटांचे राजकीय कामं रत्नागिरीसारख्या शहरामध्ये होणार आहे.